आता बातम्या बघूया सविस्तररित्या. Shivsena आमदारांची आज दुपारी महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. आपण पाहतोय वेगवेगळ्या घडामोडी होत आहेत. विधिमंडळाचं विशेष अधिवेशन आहे, शेवटचा दिवस आणि त्याच अनुषंगानं उपमुख्यमंत्री EknathShinde आमदारांना मार्गदर्शन करणार आहेत. Shivsena विधिमंडळ कार्यालयात आमदारांची बैठक होणार आहे. Shivsena आमदार यांची दुपारी बैठक बोलावण्यात आलेली आहे. महत्त्वपूर्ण बैठक आहे. हिवाळी अधिवेशनात कोण कोणत्या महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार या संदर्भात मार्गदर्शन केलं जाणार. Shivsena विधिमंडळ कार्यालयामध्ये आमदारांची ही बैठक होणार आहे. नवीन आमदारांना अधिवेशन कामकाज समजावून सांगण्याबाबत देखील मार्गदर्शन केलं जाणार असल्याची माहिती मिळते आहे. त्यामुळे महत्त्वाची ही बैठक आहे. Shivsena आमदार यांची ही बैठक, जे नवीन आमदार आहेत त्यांना जे हिवाळी अधिवेशन आहे त्यामध्ये कोणते मुद्दे चर्चेसाठी घ्यायचे आहेत, कोणत्या मुद्द्यावर प्रश्न उपस्थित करायचे आहेत त्या संदर्भातलं मार्गदर्शन केलं जाऊ शकतं अशी माहिती मिळतीये. बैठकीमध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये कोण कोणत्या महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार या संदर्भात सुद्धा या बैठकीत चर्चा केली जाणार आहे.